प्रश्न असा आहे की या सगळ्या याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, आता निवडणूक होणार कशी होणार हे महत्वाचं आहे. कोणाबरोबर होणार हा आत्ताचा विषयच नाही. आणि ही तुमच्या जर लक्षात असेल कदाचित त्या पत्रकार परिषदेला जर समजा तुम्ही असाल तर 2017ला पण मी हेच बोलत होतो, तेव्हा पण होती, तेव्हा पण होती, तेव्हा पण होती. खरं तर याच्यामध्ये त्यावेळेला अजित पवार पण होते त्यावेळेला, खरं तर त्यांनी यायला पाहिजे होता आज. आणि त्यावेळेला ते तावा तावाने बोलत पण होते, ते सांगत पण होते त्या सगळ्या गोष्टी. असं, धन्यवाद.
काय यांना डेव्हलपमेंटचं काही घेणं देणं नाही. नाही असू दे बाबा, मला हे हो का कुणी तू उद्या माझी मिमिक्री केली तर माझ्या अंगाला भोकं पडत नाही. ते जे मिमिक्री करणारे मिमिक्री करत राहतील, काम करणारं मी कामाचा माणूस आहे, मी काम करत राहील. मी आज माझ्या शेतकऱ्यांच्या करता महत्त्वाचे निर्णय घेतलेत. मला माझ्या पूरग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांना दिवाळीच्या आत मदत कशी जाईल आणि हे जे काही आम्ही काम हातामध्ये घेतलेलं आहे त्या कामामध्ये येणाऱ्या अडीअडचणी दूर करण्याच्या करता आम्ही लक्ष देतोय, देणार आणि ते काम करून दाखवू.